नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण पाहत असाल तर आज महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर आपण वरती पाहिलं गेलं उत्तर महाराष्ट्रातील तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच मालेगावच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. शेजारीच असलेल्या धुळे, चाळीसगाव या भागाच्या पट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. शेजारीच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्यातील खामगाव, अकोला जिल्हा या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर अमरावतीमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. अकोला जिल्ह्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. आपण जर पाहायला गेलो तर वाशिम, हिंगोली या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर हिंगोली, जिंतूर, लोणार या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात असे विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला स्क्रीनवरती जर पाहायला गेलं तर दिसेल की आपण पाहत असाल तर अहमदनगरच्या काही भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण असेल. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तर जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर दिसेल आपल्याला. सोबतच जर सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करायला गेला तर यातील थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची सरी पडण्याची शक्यता आहे. जर आपण पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यात सुद्धा ग्रामीण भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्हाला सांगायचे झाले तर मित्रांनो, थंडीचे प्रमाणसुद्धा आज वाढणार आहे. पुढील तीन ते चार दिवस हे थंडीचे प्रमाण जास्तीत जास्त असे वाढत जाणार आहे. ढगाळ वातावरणामुळे तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण हे वाढत जाणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.